दिसतोय, महालिंगरायाचा दिसतोय, कारंड्या लाडीचा कारंड्या मायकाचा दिसतोय, मरगुबाईचा दिसतोय. मामा सगळ्या देवांचे फोटो दिसतायत. अरे वेड्या, त्यातला मोठा फोटो कोणत्या देवाचा आहे? म्हणे मामा तो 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 तर पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याचा फोटो आहे. अरे मग विचार काय करताय? माझी भक्ती करण्या अगोदर त्या पांडुरंगाची भक्ती करा. त्या पुण्या पाषाणगाडीने सांगितलं, मामा अहो या जीवनामध्ये आल्यानंतर तोच तर देव आम्हाला आपलासा करायचा आहे, त्याच देवाला शरण जायचंय, त्याच देवाची देवाची शरणागत पत्करून जीवनाचा उद्धार करायचाय. पण मामा तो देव आम्हाला तसा सहजासहजी प्राप्त होणार नाही. मामा त्या देवाला प्राप्त करण्याकरता अगोदर तुमच्या दरबारामध्ये यावं लागत, तुमचा दास व्हावं लागत. का तर मामा चरणामध्ये लाभ आहे, मामा तुमच्या सेवेमध्ये लाभ आहे. किती लाभ आहे, किती लाभ आहे, किती लाभ आहे. अभंगाचं प्रथम
येतो एक संत ठाई, येतो एक संत ठाई, येतो एक संत ठाई, येतो एक संत ठाई.
वा.
लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास, त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास.
येतो एक संत ठाई, लाभ पाये उत्तम, लाभ पाये उत्तम, लाभ पाये उत्तम,
येतो एका
संत ठाई, लाभ पाये उत्तम, लाभ पाये उत्तम.
हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम. मामा तुमच्या चरणामध्ये लाभ आहे, तुमच्या सेवेमध्ये लाभ आहे, तुमच्या मेंढी माऊलीच्या सेवेमध्ये लाभ आहे. अरे किती सेवेमध्ये लाभ आहे, किती सेवेमध्ये लाभ आहे. मामांनी सांगितले जो माझ्या मेंढी माऊलीची सेवा करेल ना, जो कोणी माझी चाकरी करेल त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही, आणि जो कोणी माझी सेवा करेल ना त्याला मेवा दिल्याशिवाय हा बाळू धनगर राहणार नाही. हा शब्द माझ्या बाळू मामाचा आहे. म्हणून तरी मामाची सेवा करा, त्या मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा. अरे मेंढी माऊलीची सेवा करताना मामा कधी तळावर आलं का नाही, मी नेहमी अर्धा तास एक तास तळावरचं कीर्तन असलं की लवकर येत असतो, कधी असू द्या लवकर येत असतो. पण मागच्या दहा बारा दिवसात देवाने माझी लय परीक्षा बघितली. बारावीचा बोर्ड पेपर, सकाळचं कीर्तन, संध्याकाळचं कीर्तन आणि तीन ते सहा बोर्डाचा पेपरचा टायमिंग होता. एवढी गडबड झाली, एवढी गडबड झाली, सकाळचं कीर्तन सोडला, कीर्तन संपून बरोबर अर्धा तास अगोदर आलो, पेपर दिला, पेपर दिला. पेपर दिल्यानंतर कीर्तन होतं सतरा नंबर पालखी, गावाचं नाव आहे खोडूस पशी, काय ते भाकरेवाडी म्हणून गाव होतं. आणि कीर्तन करायचं होतं सातला चालू, आणि पेपर सुटला सहा वाजून दहा मिनिटांनी. रोड होता पावणे दोन तासाचा. किती होता? पावणे दोन तासाचा. पण मामा सेवा करून घ्यायचं म्हणल्यावर घेतात. म्हणजे ते येळे मामा म्हणून तिथे एक सेवक आहेत, त्यांना म्हणलं कारभारी मामा आमचे माझे जिवलग मित्र आहेत बरं का, ते आमचे सतरा नंबरचे कारभारी मामा असतील, गौदादा लिंगरे असतील. मी म्हणलं मामा मला वेळ भरपूर होणार आहे यायला. ते म्हणजे महाराज सावकाश या, शांत या, काही चिंता करायची गरज नाही, तुमच्यासाठी आम्ही वेळ वाढवून देऊ. ऐका, कीर्तन चालू झालं पावणे आठ वाजता, आठला कीर्तनकारांनी बोलायला सुरुवात केली, कीर्तन संपलं साडे नऊ ला. चिंता एवढी होती, अख्खा दिवस एवढं टेन्शन आलं, पेपरचा पेपरचं टेन्शन वेगळं, हे कीर्तनाचं एवढं टेन्शन एवढं टेन्शन टेन्शन होतं. पण चिंता करायची गरज नव्हती हे मला कधी कळलं ज्यावेळी बाळूमामाने अख्ख्या दिवसाचा दिनक्रम माझा चांगल्या प्रकारे घालवला. अरे कुठल्याही गोष्टीची चिंता करायची गरज नाही, कुठल्याही गोष्टीची फिकर करायची गरज नाही. जर आपली मामांवरती खरी निष्ठा असेल ना मामा, हे मी.